एक महिन्यात फैसला होणार आहे. महाराष्ट्रात मोठा राजकीय भूकंप होणार आहे अशी चर्चा माध्यमात सुरू आहे, दिल्लीत सुरू आहे, मंत्रालयात महाराष्ट्रात सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये तीन पक्षाचं सरकार आहे, विभक्त होणार आहे. कुठल्या पक्षाची मान्यता जाणार आहे? कुठल्या पक्षातला आपण चोरलेला पळवलेला पक्ष परत वापस द्यावा लागणार? पक्षाच्या नावाची आणि चिन्हाची घरवापसी खरंच होणार आहे? आजपर्यंत सगळे लोक पक्षात येत होते, अचानक का सगळे बाहेर पडायला गळती सुरू झाली याचा विचार केलाय का? केंद्रातल्या एका जबाबदार 2 नंबरच्या मंत्र्यांनी एका व्यक्तीची साथ सोडायची आणि महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात तिसऱ्या उपमुख्यमंत्र्याचा उदय होणार आहे अशी चर्चा आहे, खरी आहे? महाराष्ट्रातल्या प्रश्नावर ना महाराष्ट्रातले आमदार बोलतायत ना दिल्लीमध्ये महाराष्ट्रातले खासदार बोलतायत. काय चाललंय? स्थानिक स्वराज्य संस्था जशा जशा जवळ येतील त्या त्या वेळेस खरं तर राजकीय समीकरण बदलायला पाहिजे, परंतु ह्या महिन्याभरातच राजकीय भूकंप होण्याची चर्चा जोरात सुरू आहे. एका वकिलांना तर सांगून टाकलंय की ज्यांनी पक्ष पळवलाय, ज्यांनी चिन्ह पळवलंय, आमदार पळवले होते, त्यांनी एक महिनाभर मजा करून घ्या, तुम्हाला सगळं सोडावं लागेल. एक महिन्यात तुमचे दिवस भरले. मग जे एकाला झालं ते दुसऱ्याला का होणार नाही? आणि सत्ताधाऱ्यांना यांचा आता कितपत उपयोग आहे? गरज सरो आणि वैद्य मरो हे का वाक्य लोकांच्या म्हणीच्या वाक्यप्रचारातून घराघरापर्यंत पोहोचलंय, त्याची प्रचिती आत्ता आलेली आहे. आणि याच प्रमुख विषयावर मित्रांनो चर्चा करायची आहे. सर्वांना नमस्कार, जय शिवराय. ॲडव्होकेट असीम सरोदे आमचे मित्र आहेत आणि त्यांनी माध्यमांसमोर जाहीरपणे येऊन सांगितलंय की उद्धव ठाकरेंचं जे शिवसेना नाव पळवलं गेलं होतं, धनुष्यबाण चिन्ह पळवलं गेलं होतं, एका महिन्याच्या आत सर्वोच्च न्यायालयाच्याच माध्यमातून न्यायालयाच्याच कक्षेमध्ये परत ते त्यांना मिळू शकतं. काय आत्ताच वापर करून घ्यायचा आहे, सत्तेच्या उड्या मारायच्यात मारून घ्या.
एखादा वकील कायदेतज्ञ ज्यावेळेस माननीय सर्वोच्च न्यायालयापर्यंत बाजू मांडत असतील त्यांची सगळी मंडळी, आणि त्यांना जर कायद्याचं ज्ञान असेल आणि जर कळत असेल तर त्यांचं म्हणणं किती योग्य आहे. मी एक कायद्याचा विद्यार्थी, तितका अभ्यास नाहीये, परंतु ज्या व्यक्तीनं जन्म दिलाय, मग ते मुलाला जन्म देऊ द्या किंवा एखाद्या पक्ष संघटनेला, संस्थेला, कुणी पण सांगेल हो ते त्याचंय म्हणून. एखादा उठतो आणि म्हणतो हे नाही नाही याचं नाही त्याचं आहे, भलत्यालाच तुम्ही क्रेडिट देता कसं काय? कारण सगळं मॅनेज केलेलं असतं म्हणून. मॅनेज तुम्ही पैशाने माणसं विचार म्हणजे विकत घेऊ शकाल, खुर्चीवर बसलेले अधिकारी विकत घेऊ शकाल, तुम्ही न्यायालयाच्या कक्षातला म्हणजे न्याय विकत घेऊ शकणार नाही, लक्षात घ्या. कदाचित ती सुद्धा पद्धत प्रोव्हिजन नाकारता येणार नाही, परंतु ही केस गल्लीबोळातली नाही, कुठंच असं होत नाही. साताऱ्यात काही दिवसापूर्वी जजला पकडलं म्हणजे सगळीकडेच तसं होतं असं नाही, पण राजकीय नेत्यांचीच मानसिकताच जर वाईट झाली असेल आणि अशी प्रकरणं ज्यावेळेस न्यायालयात जातात त्यावेळेस त्यांच्यासमोर सुद्धा फार मोठा पेच प्रसंग आहे. मग या सगळ्या गोंधळात राजकीय भूकंप काय होणार आहे? खरंच तीन पक्षाचं सरकार आहे, त्याच्यातला एक पक्ष जो 2 नंबरचा पक्ष आहे आणि ज्यांच्या चेहऱ्याचा वापर करूनच विधानसभा लढवली गेली, भले त्यांना नंतर मुख्यमंत्री केलं नाही ही गोष्ट वेगळी, ते सत्तेतून बाहेर पडण्याची शक्यता किंवा त्यांना सत्तेतून बाहेर पडण्यासाठी दबाव आणला जातोय, प्रेशर आणलं जातंय की काय केलं जातंय? का फक्त महाराष्ट्रामध्ये हे कुजबूज आहेत, बुडबुडे आहेत खोट्या माहितीचे, असं काही आहे का? आणि राजकीय भूकंपाचा अर्थ काय? जो राजकीय भूकंप इथल्या सरकारला, पक्षाला, प्रशासनाला, निवडणूक आयोगाला आणि महाराष्ट्रातल्या जनतेला मोठा धक्का देऊ शकतो. उदाहरण उद्धव ठाकरेंचं घ्या, कारण पहिला पक्ष त्यांचा फोडलाय, त्यांची शिवसेना नाव कुणी पळवलंय? शिंदे साहेबांनी. उद्या सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला, धक्का दिला, वापस त्यांचं त्यांचं ठाकरेंना, काय असेल शिंदे साहेबांची भूमिका?
धनुष्यबाण त्यांचं वापस देऊन टाका आणि ज्या चिन्हावर तुम्ही निवडून आलाय ते सुद्धा तुम्हाला त्यांच्या नेतृत्वाखाली काम करावं लागेल, नाही तर तुमचं सदस्यत्व बाद. तोही ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? त्या नेत्याला. असं जर निकाल दिला तर एका क्षणात राजकीय करिअर तर डिस्टर्ब आहेच, पण ज्या मेंढरांनी त्यांच्या कळपात उड्या मारल्या ते तर किती फसगत आहे त्यांची. म्हणजे इधर का ना उधर का अशी अवस्था झाली त्यांची. आणि मग तोच निकाल उद्या अजित पवारांच्या विरोधात गेला तर त्यांनी सुद्धा शरद पवारांचा पक्ष आणि चिन्ह ज्या पद्धतीनं स्वतःच्या ताब्यात सेम आहे, कॉपी पेस्ट आहेत फक्त, दोन्हीही प्रकार सारखे आहेत. काय उत्तर द्याल ह्या गोष्टीला? मी पवार आणि शिंदे यांच्या विरोधात चर्चा नाही करत. आणि समजा सर्वोच्च न्यायालयाने एकनाथ शिंदे साहेबांच्या बाजूने निर्णय दिला तर उद्धव ठाकरेंना काय करावं लागेल? मशाल कायमस्वरूपी ठेवावी लागेल. आहे ते शिवसैनिक सुद्धा निघून जातील, नेते निघून जातील. तीच अवस्था अजित पवारांना जर घड्याळ आणि राष्ट्रवादी काँग्रेस नाव दिलं का न्यायप्रविष्ट प्रकरण आहे. निकाल कुठल्याही पद्धतीनं लागेल ते त्या केस संदर्भातली लोक ठरवतील. पण शरद पवारांना काय करावं लागेल? आहे ती तुतारी वाजवत बसावं लागेल. पण या निकालाचा परिणाम देशातल्या राजकीय व्यवस्थेवर होणार की नाही? आज दिल्लीमध्ये उदाहरण सांगतो, दिल्लीमध्ये एनडीएचं सरकार आहे, कधीही अल्पमतात येऊ शकतं कारण दुसऱ्या पक्षांची मदत घेतलेली आहे. पण उद्या एनडीए मधले घटक पक्ष, जसं शिंदे साहेबांचं असं गृहीत धरा की चिन्ह किंवा ते नाव हे झालं तर खासदारांवर सुद्धा बंधन आहेत ना, आपोआप केंद्र सरकारमध्ये अल्पमतात येतील, सांगता येत नाही हो. आणि मग अल्पमतात आल्यानंतर एक अजित पवारांचा आहे फक्त खासदार आणि यांचे शिंदे साहेबांचे काय, आणि ज्यावेळेस हे बाद होतील त्यावेळेस एनडीएचं काय होणार? मग उद्या खासदार फोडण्याचा प्रसंग आला तर जसे आमदार पळवले तसे खासदार सुद्धा पळवतील. राजकीय पक्षांना त्यांना कुठल्या तरी आलिशान हॉटेलमध्ये काय झाडीन काय डोंगर करत बसावं लागेल. एक तर सांभाळून ठेवावं लागतील, नाही तर खासदार पळून जातील. इकडे तरी 50 खोके आणि एकदम ओके, तिथं तर 1000 खोके आणि सुपर ओके होईल. आयुष्याचं कल्याणच ना त्या खासदारांच्या इतके पैसे मिळाल्यानंतर. आणि सत्तेसाठी कुठल्याही थराला जाऊन काही होणार आहे. मग हा राजकीय भूकंप होणार आहे का?
होऊ शकतं, निकाल आहे. जर मुंबई बॉम्बस्फोटातले आरोपी निर्दोष सुटत असतील, ते मुस्लिम आहेत म्हणून सरकार सुप्रीम कोर्टात गेलं, स्टे आला त्या निकालावर, पुरावेच नाहीत म्हणून. तिथं मुस्लिम असल्यामुळं सरकार निकालाच्या हायकोर्टाच्या विरोधात गेलं आणि सुप्रीम कोर्टात निकालावर स्टेसाठी त्यांनी प्रयत्न केले. आणि मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरण महाराष्ट्राचा निकाल लागला, त्याच्यातले सुद्धा सो कॉल्ड हिंदुत्ववादी विचारसरणीचे तेही त्या बॉम्बस्फोटातून निर्दोष सुटले. तिथं मात्र म्हणले की दहशतवाद हा भगवा नसतो वगैरे वगैरे. मग बॉम्बस्फोट तर केलाय ना, मालेगावमध्ये बॉम्बस्फोट झाला का नाही? तरी सुद्धा ते निर्दोष सुटले. या सुद्धा आश्चर्याच्या गोष्टी आहेत. हे सुद्धा महाराष्ट्रात घडलेलं आहे. याच्यावर काही चर्चा होणार नाही. भूकंप म्हणजे काय आणि सध्याची राजकीय अवस्था काय, या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार केला तर निकालामधून मोठं काहीतरी घडू शकतं आणि हे सगळं न्यायालयाच्या नजरेसमोर आहे. सन्मान्य सरन्यायाधीश महोदयांना या देशातली आणि या केस संदर्भात संपूर्ण परिस्थिती त्यांना माहिती आणि अनावधानाने म्हणजे त्याला कुणाचं नशीब आहे म्हणा, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश सुद्धा महाराष्ट्रातले आहेत आणि त्यांना माहिती आहे की शिवसेना खरं तर कुणाची. म्हणजे इथं कागदपत्राचा, इथिक्सचा आणि या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि राजकीय भूकंप कुणाच्या नशिबाला येतोय? तुम्हाला काय वाटतं बांधवांनो की राजकीय भूकंप उद्धव ठाकरेंच्या गोटात असेल, शरद पवार राष्ट्रवादीच्या गोटात असेल, काय एकनाथ शिंदे साहेबांच्या गटात असेल किंवा अजित पवारांच्या गटात असेल किंवा एकंदरीत भाजपमध्येच असेल सरकारमध्ये, का भाजपच यांना बाजूला काढून स्वतंत्र स्वतःच सरकार स्थापन करणार आहे? कारण एवढे आमदार आले त्यांना आमदारांना मंत्री म्हणून संधी कमी, आपणच सत्तेत येऊ काहीतरी गडबड करून आणि सगळ्यांना खुश करून टाकू, असं काय आहे का? या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार महाराष्ट्रातली जनता करते. तुमचं काय मत आहे मला नक्की कळवा. धन्यवाद. जय शिवराय. जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. फॉलो करा, सबस्क्राईब.